कोविड महामारी आली आणि देशाचं आणि जगाचं अनेक नुकसान करून गेली. पण कॉर्पोरेट जगात वावरणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कोविड हा एक खरं तर वरदान म्हणून समोर आला. कारण का कोविडमुळे वर्क फ्रॉम होम ही गोष्ट सर्वश्रुत झाली आणि अनेक लोकांना त्याची संधीही मिळाली. पण आता अमेरिकेतील एका कंपनीने वर्क फ्रॉम ऑफिससाठी थेट आदेश न देता कर्मचाऱ्यांचे मन मिळवण्यासाठी प्रयत्न केला आहे. कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्ये गाणी लावत त्यावर अधिकाऱ्यांचे डान्स केल्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. तंत्रज्ञान तुमचे मित्र नसून आम्ही तुमचे मित्र आहोत, आमच्याकडे या, आमच्याशी बोला असे कंपनीकडून सांगण्यात येतंय. तर एकीकडे चार वर्षाच्या संघर्षानंतर देखील कंपन्यांचे कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्ये येऊन चे प्रयत्न सुरूच आहेत, तर दुसरीकडे संशोधनातून वेगळीच माहिती समोर येत आहे. वर्क फ्रॉम होम तो वर्क फ्रॉम ऑफिस पर्यंतचा कंपन्यांचा मागील चार वर्षाचा प्रवास अजूनही सोपा झालेला नाही. वर्क फ्रॉम ऑफिसमुळे कंपन्यांची उत्पादकता वाढते अशी समज असली तरीही अमेरिकेतील एका संशोधनातून असे समोर आले की वर्क फ्रॉम ऑफिसच्या आदेशानंतरही अनेक कंपनींची कोणतीही आर्थिक वाढ झालेली नाही. उलट वर्क फ्रॉम ऑफिसची सक्ती कर्मचाऱ्यांमध्ये नकारात्मक वातावरण पसरवत आहे. तर अमेरिकेच्या पिट्सबर्ग विद्यापीठातील कझन ग्रॅज्युएट स्कूल ऑफ बिझनेसने याबाबत एक अभ्यास प्रसिद्ध केला आहे. या अभ्यासानुसार वर्क फ्रॉम ऑफिस सुरू करावे असे आदेश कंपन्यांच्या आर्थिकतेतर फारसा फरक पडू शकले नाही. तर यासाठी स्टँडर्ड ऑफ प्युअर अशा नमुन्यांमध्ये पाचशे कंपन्यांचा डेटाचा अभ्यास केला गेला आहे. त्यामध्ये त्रैमासिक निकालातील सरासरी बदल तपासले आहेत. तसेच कंपन्यांची शेअरची किंमत, कंपन्यांनी दिलेले आदेश अशा सर्व गोष्टींचे विश्लेषण या अभ्यासात करण्यात आलेले दिसते. यामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस दरम्यानच्या सातशे सत्तावन्न कंपन्यांच्या चार हजार चारशे पंचावन्न त्रिमासिक म्हणजे तीन महिन्यांचा अहवाल समावेश आहे. भारतातील टॉप I T कंपन्यांनी अद्यापही पूर्णपणे ऑफिस किंवा पूर्णपणे घरून काम असे पर्याय स्वीकारलेले नाहीत. मात्र आठवड्यातून दोन दिवस तरी ऑफिसला येण्याची सक्ती मात्र काही कंपन्यांनी केली आहे. तर एका एच आर कंपनीने केलेल्या सर्वेक्षणानुसार भारतातील दहा I T कंपन्यांपैकी सहा कंपन्यांनी हायब्रिड मोड ठेवला आहे. प्रतिभा टारे म्हणाल्या की माझी कंपनी कल्याणी नगरला होती, घरापासून हे अंतर पंचवीस किलोमीटर होते. जॉईन होतानाच कंपनीने मला वर्क फ्रॉम होम असणार आहे असे सांगितलं होतं, पण महिन्याभरातच पॉलिसी बदलली आणि वर्क फ्रॉम ऑफिसचे आदेश आले. त्यामुळे मी ती कंपनी सोडण्याचा निर्णय घेतला. इन्फोसिसमध्ये काम करणारे गजानन म्हणाले, वर्क फ्रॉम ऑफिस मध्ये काम करणाऱ्यांची कोणतीही सक्ती केली जात नाही. बऱ्याचदा तुम्ही कोणत्या प्रोजेक्टवरती काम करता यावर अवलंबून असते. काही कंपन्यांनी ऑफिसमधूनच काम करावे असे आदेश दिले आहेत. काही कर्मचाऱ्यांना आपल्याला ऑफिसमध्ये बोलावलं जात नाही म्हणजे आपण काढले जाणार की काय अशी भीती देखील आहे. तर भारतातील I T क्षेत्र हे सर्व्हिस सेक्टर आहे. आपण ज्या काळात आहोत तिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्स अनेक नोकऱ्यांना पर्याय ठरू शकते. रोज नवीन आव्हाने आहेत. ही सगळी आव्हाने तेव्हाच पेलता येतील जेव्हा माझ्या आजूबाजूला काय घडतंय याची मला माहिती होईल, नवीन आयडिया इनोव्हेशनवर चर्चा होईल. तर दुसरीकडे असे आव्हान आहे की वाहतूक कोंडीत कर्मचाऱ्यांचे दोन दोन तास जात आहेत, फ्लेक्झिबल वेळापत्रक पाळता येत नाही, घरी बसून फक्त आपले काम आणि आपण इतकंच वर्तुळ मर्यादित राहतं. त्यामुळे कोणत्याही एका मोडवरती शंभर टक्के अवलंबून राहणे भारतासाठी योग्य नाही.
याला हायब्रिड मोड हा पर्याय सर्वात चांगला आहे. खरं तर कंपनीची उत्पादकता, कर्मचारी उत्पादकता, टीम बिल्डिंग, कर्मचाऱ्यांचे आरोग्य, मानसिक आरोग्य या सगळ्याच गोष्टींचा विचार होणे आवश्यक आहे. याविषयी आयरिन टेक सर्व्हिसेस या स्कूटरवरती कंपनीतील काही कर्मचाऱ्यांना चैत्राली कुलकर्णी चौघरे म्हणाल्या की आम्ही जेव्हा कंपन्यांसाठी भरती करतो तेव्हा अनेक कंपन्यांचा आग्रह हा वर्क फ्रॉम ऑफिससाठी असतो. तर अनेक कर्मचारी नोकरी निवडताना work from home असेल तरच नोकरी स्वीकारतात. खास करून महिला आणि त्यांची लहान मुले असतात त्यांना तो पर्याय दिले जातात. सरसकट सर्वांना आदेश देण्यापेक्षा कामाचे स्वरूप आणि कर्मचाऱ्यांची परिस्थिती अशा दोन्ही गोष्टींचा विचार केला जातो. तर हिंजवडी येथील I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या रीमा म्हणाल्या, माझा मुलगा लहान आहे, त्याला आईकडे सोडून मग तेव्हा मला हिंजवडीला पोहोचायचे असते, त्यात माझा दीड तास जातो, म्हणजे रोजचे तीन तास जातात. त्यामुळे मी वर्क फ्रॉम होमचा पर्याय स्वीकारला आहे. पुण्यात जेथे जेथे I T sector आहे तिथल्या ट्रॅफिकची परिस्थिती खूप खराब आहे. त्यामुळे पुण्यातली I T सेक्टरमध्ये सध्या साधारण हायब्रिड पद्धत सुरू आहे, ज्यात दोन दिवस कामावर जावे लागते आणि बाकी दिवस घरून काम करता येते. पण एकूणच परिस्थिती पाहता Wrok from office की work from home हा एक वाद सध्या कॉर्पोरेट जगामध्ये सुरू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? Work From Office की work from home या दोन्हीपैकी नेमकं काय सोयीस्कर आहे? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ युट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.